नमस्कार भावांनो बहिणींनो, पहा तुमची भाषी काम करायला लागली, चुला पुसायला लागली. काम चालू आहे सकाळचं छकूचं आता आहे ना छकू? काय काम करायली? गॅस पुसायली का? चुला गिला साफ करून घ्यायला लागली, भांडे घासायचे राहिलेत. आणि तुम्हाला तर सांगेलच हे पंखा बिघडल्यामुळं तर जास्त गरमी होती स्वयंपाकाच्या घरात. तर किती दिवस झाले हेडो काढला नाही, तर म्हणलं आज स्वयंपाकाच्या घरात तर लय राडा पडेल. ह्या पाय भांडे छकूचे चाललेत कामावर ना. आता अर्धे भांडे घासले तर ना आता घरं पण पुसायचे, हे लवकर उठत नाही त्याच्यामुळं मग लय कामं लांबते. आता हे ते पंखा बंद असल्यामुळं लवकर ते पलंगावर जात नाही, त्याच्यामुळं कामं लांबेल लांबेलच राहते. तर आता माया हेडोत आवाज काहून घर घर येतोय, काहून तर आपलं कूलर चालू राहते, पंखा चालू होता तवा काय एवढं मग कूलर बंद करायची मी हेडो काढायच्या टायमाला. आणि छकू काय हेडोत बोलत नाही, तिचं चालू आहे चुला पुसणं, चुला पुसायला लागली ती. हाय ना छकू, चुला काहून नाही घासून घेतला मग? का पहिला चकचक होता का?
पहिली चकचक होत होती.
थोडीशी हेडोत बोला जाय मग तू.
मला लाज वाटते ना.
हा हा
हा?
लाज वाटते मला.
लाज वाटती?
दोन नाही यार, दोन थोडी एवढी थोडी असते, लांबी असते.
कशाची लाज वाटती छकू?
मागून दोन दात आहे.
हा
हा
दोन दात आहे.
अरे ते जरीला असं गुथी बाईचे
छकू म्हणती लाज वाटती, तिला लय लाज वाटती, ती काय हेडोत येत नाही. आणि यायला गरमी व्हायला लागली तर हे बन्यालीवर आहे म्हणून मी त्याला काय हेडोत घ्या नाही लागली, बन्यालीवर असल्यामुळं.
बनालीवर नाही, उघडच आहे ना.
हां हां त्याच्यामुळं काय
तुमच्या हुडीत होती.
हा काय होतं का पाखरू?
होतं हुडीत आता जास्त हे प कूलरचा आवाज येतोय घर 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 क- हेडोत. आता मला काय मजा यायना, ते आवाज येतोय म्हणून आपला पंखा बिघडलाय. हे घेऊन जाणार आहेत पण यायला जायचंय लवकर कामाला, त्याच्यामुळं काम ते मी नेणार आहेत का पंख्याला का नाही?
हो आत्ता.
कधी? लय गरमी आहे लगे, असं गरमीनं लय डोकं हे खाजवतेत लगे. आता ग वार बाहेर भाप जात नाही, गरम काय नाही. कूलरची काय जेवढ्या पुरती तेवढी हवा लागती, त्याच्यामुळं हे समाचार पाहू लागले. म्हणलं बंद करा, म्हणलं मला हेडो काढू द्या, म्हणलं लय टाईम होतोय हेडो टाकायला दर दिवस. लेकर उन्हाळ्याच्या सुट्ट्या लेकरं लय बोर करतेत, लवकर उठत नाही. तर मग हे पण कामं लगे आता लांबेलच आहे. मला ह्या उन्हाळ्यात मजा नाही आली यायच्या, झोपाच होत नाही, कामं लांबतेत. आता पाहावं लागन आपले कांदे संपलेत, आल्यावर मग आता कधी येतेत काय येतेत तर यायला म्हणलं कांदे काहून नाही आणले आज, मग बाजारला जावं लागन.
ते टेस्टर कुठं ठेवलं? ते टेस्टर दे ना मग खोलून देतो तुम्हाला.
त्या खिडकीचा पा
हे थोडं आहे ते,
तुम्ही कुठं ठुलाय?
हे नाही ते
कोणचं आहे मग ते? कुठं ठुलाय तुम्ही
ते मी आणलेलं
ते? पहा बरं याच्यात हे का तर त्या सुई इंडीच्या न्याच्या दोऱ्या सुई दोऱ्याच्या डब्यात
जाहीर पाय रे ते टेस्टर पाय
पाय हरसू आहे का तर?
म्हणलं आपल्या दर दिवस हेडो उशीर होतोय तर आज हेडो काढून घ्या म्हणलं. मग हेडो काढून दिला तर एवढं टेन्शन राहत नाही, हेडो टाकून द्यायचा. आणि त्याच्यानंतर मग घरातले कामं करायचे, घरं पुसायचे, सगळे कामं राहिलेत. मी आंघोळ केली तर कपडे धुतलेत, आता या दोघा भावाचे राहिलेत, म्हणजे सगळेच कामं राहिलेत.
हा,
कपड्याच्या घड्या गिड्या करून घेते, कपड्याच्या घड्या करून घ्या म्हणलं.
आता डब्यातच होता आणि
मग त्याच्यानंतर मग हे घरं गिरं पुसायचे, सगळे कामं करायचे, घरच घासायचं होतं.
अच्छा, कोणा डब्यात तर नाही.
तुम्ही ठुला असं ना आम्हाला नाही माहिती, नेला होता तुम्ही कारखान्यासोबत.
कारखान्यात नाही नेलं मी सोबत. पकड पकड ते दोन्ही पाय नाही इथंच आहे ना, दोन्ही फोन तो मग.
छकुला विचारा
नको ते कुठे ते
टेस्टर का याच्यात आहे भैया,
टेस्टर आहे का
ते डबा नाही का पप्पा, ते सुया नाही तिथे ठेवली मग मी तिथेच ठेवले होते.
ते? काय ते ना नाही ना त्याच्यात.
तिथं नाही ठेवले.
तिकडं पहा ना मग,
हा?
तिकडं पहा ठेवला असन तर.
काय कसं तू ध्यान राहते काय माहिती, काही बी नुसतं काय थापवतीस तू.
लय घरात गर्दा झालाय आता,
भारत नाही दाखवते.
गर्दा गर्दा झालाय लय सामानाचा.
तो कारखान्यात
पण का खाली जा असन नाही तर गादी गिदी खाली पडेल असन. सगळे गेलेत तर मी कूलर बंद करते, म्हणजे आपल्या एवढं शांत वातावरण येईन. आता जावा हे पंखा नीट झाला तेव्हा मग ह्या कूलरचा आवाज एवढा राहणार नाही. आणि कूलर बंद असलं तर मग जास्त गरमी होती. दोन तीन दिवस झाले याच्या पप्पाला टाईमच नाही ते पंखा खोलून न्यायला, आणि तो काही नीट झाला नाही.
डबल टाकलं,
त्याच्यामुळं मग लय गरम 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 घरात जेवढ्या पुरती तेवढं थंड आणि गरम भाप काय जात नाही.
टाकलं डबल टाकलं ते.
आणि मग आपल्या हेडोत पण घर घर आवाज येतोय आपला पंखा बिघडेला असल्यामुळं, मग जास्त तकलीफ पडती. मग ते पंखा मला नाही माहिती कुठे ते टेस्टर तर
कुठं ठेवलं? तुला नाही माहित तर मग कोणाला माहित?
तुम्हीच ठुला असन.
मी कशाला ठेवलं? ते मग गेलं नव्हतं का
मा हेडो काढणं झाल्यावर मी पाहून देते तुम्हाला.
मग काय पाहून देते मग मला कामाला जायला टाइम व्हायला लागला ना. हं?
कूलर बंद केलंय म्या थोडं, म्हणजे लय हे होतंय, आवाज होतोय लय हेडोत.
कसं आता कुठं ठेवलं बरं ते? हा?
हं?
कुठं ठेवलं आता? घरातून कुठं जाणार आहे? हं?
का म्हणून पिन काढायला लागली?
मग हे नुसतं पाणी गुडगुड गुडगुड गुड चालू.
गरम ते कुल पंख्यामुळं तर लय झाले बापा. आता पा किती घाम आला, हेडो काढायला लागले तर जास्त घाम येतोय.
शकू आहे का फायबर टेस्टर?
हे कपड्या खाली आता मा हेडो काढणं झाल्यावर मी बंद करते आणि पाहून देते तुम्हाला. हाय ना भैया? बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.